नमस्कार. काल परधाडे रेल्वे स्टेशन हद्दीमध्ये जी रेल्वेची दुर्घटना झाली आणि जी अफवा होती की रेल्वेला आग लागली आणि त्या अफवेच्या अनुषंगाने काही लोकांनी गाडीच्या खाली उड्या मारल्या आणि समोरून येणाऱ्या दुसऱ्या गाडीखाली त्यांचा अपघात झाला. तर असे पाच पेशंट जे सिव्हिल हॉस्पिटलला ॲडमिट होते, मी जेव्हा त्यांना बघायला गेलो तर त्यांना अस्थिरोग तज्ज्ञाची ट्रीटमेंटची गरज होती. तर अशा परिस्थितीमध्ये प्रशासनाचा ताण कमी व्हावा, शासकीय यंत्रणेवर पडणारा जो भार आहे तो कमी व्हावा आणि रुग्णांना तात्काळ चांगली सेवा भेटावी यासाठी मी ते पेशंट स्वतःहून माझ्या वृंदावन हॉस्पिटलला शिफ्ट केले आणि त्यांना काल रात्रभर आम्ही त्यांची ट्रीटमेंट केली. त्यांना यशस्वीरित्या ट्रीटमेंट देऊन जेव्हा जळगाव आणि चाळीसगाव डिव्हिजन यांनी ते पेशंट त्यांच्याकडे सुपूर्द करण्यास विनंतीपत्र दिलं, तेव्हा आम्ही ते पेशंट सुखरूपपणे शासनाच्या रचनेमध्ये सुपूर्द केले.
सर, काय सांगाल, आपण या ठिकाणी रेल्वे अपघातातल्या जखमींची पाहणी केलेली आहे, मृतदेहांच्या ठिकाणी आपण जाऊन आलेला आहात. ही नक्की घटनामध्ये किती मृतदेह आढळून आलेले आहेत, किती जखमी आहेत?
आत्तापर्यंत जे कालपासून हे केलेले आहेत, तर त्याच्यामध्ये 13 जण मृत झालेले आहेत आणि 15 जण जखमी आहेत. त्या 13 जणांमध्ये 10 लोकांची ओळख पटलेली आहे, बाकीचे तीन लोक अजून अनोळखी आहेत. जे मृत झालेले आहेत त्यांची शव त्यांच्या नेटिव्ह प्लेसला पाठवण्यासाठी रेल्वे प्रशासन कार्य करत आहे.
सर, या घटनेमध्ये अफवा पसरली असं सांगितलं जातं की रेल्वेमध्ये आग लागली, तर ही या संदर्भात काही चौकशी केली जाते आहे का, की ही अफवा कशातून निर्माण झाली किंवा काय?
ती जी ट्रेन होती पुष्पा, ही काल रात्री मुंबईला पोहोचल्यानंतर फॉरेन्सिक्स टीमने त्याची पाहणी केलेली आहे, काही नमुने घेतलेले आहेत आणि त्या दृष्टीने ते पाहणार आहे.